सुरतकडून छपराकडे जाणाऱ्या ताप्ती गंगा एक्सप्रेसवर जळगाव रेल्वे स्थानकाजवळ दगडफेक झाल्याची माहिती प्रवाशांनी दिली आहे ट्विटरवर व्हिडिओ ट्विट करत प्रवाशांनी दगडफेकीबाबत माहिती दिली जळगावचे गाडी छोटी कम से कम तीन किलोमीटर आगे कोई असामाजिक तत्वद्वारा पत्थर फेका गया ताप्ती गंगा एक्सप्रेसने जळगाव रेल्वे स्थानक सोडल्यानंतर अवघ्या दोन ते ती तीन किलोमीटर अंतरावर ही दगडफेक झाल्याची घटना घडली आहे या दगडफिकीमुळे बी सिक्स कोच मधील खिडकीची काच फुटली असल्याचं प्रवाशांनी आहे त्यामुळे कोचमधून प्रयागराज कुंभमेळासाठी जाणाऱ्या प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं हम आज प्रयागराज के लिए निकले है सूरत उधना से और आज तारीख बारा और फर्स्ट जनवरी एक बारा एक दो हजार पच्चीस के कुंभ के लिए सभी यात्री हमारे साथ हैं जो की प्रयागराज कड़े जाना या रेलवे गाड़ी ट्विटर वर ट्वीट के लिए वीडियो प्रशासनाला प्रवास प्रशासन लिए हम रेलवे मिनिस्टर से नम्र विनती करते हैं हमारे लोग की सुरक्षा प्रदान किया जाए और मुख्यमंत्री प्रधानमंत्री जी से निवेदन है कि आज पहली यात्रा गंगा ताप्ती ट्रेन में और पहला महाकुंभ जो महा मकर संक्रांत के दिन लगता है हम लोग वहाँ के लिए आज हमारे गुजराती भाई सब हम तो यूपी से विलीन करते हैं लेकिन ये सभी लोग के साथ हम भी जा रहे हैं जो कि आज हम लोग पत्थर के शिकार हुए हैं ये नाइट में हमारी सुरक्षा के लिए कृपया ध्यान दिया जाए बस यही मैं प्रधानमंत्री जी से आह्वान करता हूँ जय श्रिया रेलवे प्रवासन या ट्वीट नंतर जड़गांव रेलवे पुलिस गुना दाखिल या घटनेसंदर्भात रेल्वे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ताप्ती गंगा एक्सप्रेस जळगाव रेल्वे स्थानकाच्या बाहेर पडताच एका अज्ञात इसमाने एक दगड फेकल्याने रेल्वे बोगीची ही कास फुटली सुदैवाने यात कोणीही जखमी झालं नाही याबाबत अज्ञात इसमाच्या विरोधात जळगाव रेल्वे पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे अशी माहिती रेल्वे पोलीस निरीक्षक डी एच पाटील यांनी कळवले ट्रेन नंबर वन नाईन झिरो फोर फाईव्ह सूरज छप्रा ताप्ती गंगा एक्सप्रेस जळगाव स्टेशनवर साधारणत तेरा मिनट थांबल्यानंतर पंधरा वाजून पंधरा मिनिटांनी गाडी प्लॅटफॉर्म नंबर दोनवरून रवाना झाली असता ट्रेनचे जवळपास एक दहा पंधरा बोगीस प्लॅटफॉर्म क्रॉस केले असता कोणीतरी शरारती माणसाने गाडीवर एक दगड फेकला त्या कारणानं बी सिक्स कोचची थर्टी नाईन नंबरची बर्थची काच फुटली आम्हाला समजल्यानंतर आम्ही तत्काळ मेसेज भुसावळ आर पी एफला दिला भुसावळ आर पी एफने गाडी चेक केली एक काज फुटलेला आढळला यात्रीबरोबर चौकशी केली असता कुठल्याही यात्रीला इंजुरी झाली नाही मी तत्काळ घटनास्थळावर जाऊन बघितले असता घटनास्थळावरून जनरली पटरीवरून लोकांचे काही लोकांचे आवागमन चालत असते घटनास्थळ फिक्स नव्हते तर मी साधारणतः एक किलोमीटरपर्यंत ट्रॅक चेक केला आजूबाजूला चौकशी केली पण अद्यापर्यंत मला त्या व्यक्तीबद्दल काही समजले नाही घटनेची चौकशी चालू आहे आम्ही या संबंधात गुन्हा दाखल केलेला आहे जी घटना घडली त्याच्या संदर्भात आम्ही गुन्हा क्रमांक एकोणतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस अंडर सेक्शन वन फिफ्टी थ्री आणि एकशे सत्तेचाळीस रेल्वे अधिनियम अंतर्गत आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे अज्ञातच्या विरोधात जी घटना घडलेली आहे ती कोणीतरी शरारती माणसाद्वारे करण्यात आलेली आहे अशी दगडफेक म्हणून अशी काही घटना घडलेली नाही आहे रेल्वे ट्रॅकच्या आजूबाजूला घरं झोपडपट्टी वगैरे असतात लहान लहान मुले वगैरे शरारती मुलांकडनं असं दग ट्रेनवर एखादा दगड मारण्याची घटना होत असते तरी त्या संदर्भात आम्हीसुद्धा जागृती करत असतो संबंधित एरियामध्ये जाऊन आम्ही तिथले सरपंच ग्रामसेवक किंवा नगरसेवक यांना भेटून आम्ही जनजागृती मोहीमदेखील करत असतो आणि जर असे वारंवार घटना घडत असतील कुठे तर आम्ही त्या ठिकाणी ॲम्ब्युस चेक पण असतो